आहे काल मीडियावरती की मी आपली बाजू सोडणार नाही. काहीतरी जरी झाला, काय पण झाला तरी मी आपली बाजू सोडणार नाही, मी लढत राहणार. आणि जरी त्यांना सोडायचं आहे तो हे महाराष्ट्र कधी त्यांना माफ करणार नाही.
तुम्ही मुख्यमंत्र्यांची
सगळी गोष्ट मी जे काल बघितलेली आहे, आजपर्यंत मी मुख्यमंत्री साहेबांची किंवा कोणत्याही व्यक्तीची भेट घेतली नाही, क्योंकि सगळे चांगली पद्धतीने लढत आहे, त्याच्यासाठी मी जास्त तोंड उघडत नाही होती. पण काल जे बघितलेलं आहे की सुरेश धस भाऊ भेटण्यासाठी गेलेले आहे, तो कुठे ना कुठे कोणीतरी आणि सगळ्यांना मिळून एकमेक मिळून हे मुद्दा धरून चालावं लागेल आणि कुठे ना कुठे न्याय दिलवाण्याचा प्रयत्न करायला पाहिजे आपल्याला. त्याच्यासाठी मी आता विचार केलेला आहे की माझ्याकडे पण खूप काही पुरावे आहे, हे सगळे मी Devendra Fadnavis साहेबांना देणार आहे आणि धनंजय मुंडेची राजीनाम्याची मागणी करणार आहे. जरी आणि त्यांनी मला टाईम दिला तो मी ब्रह्मास्त्र सगळे काढणार आहे.
काय नेमके असे ब्रह्मास्त्र?
आहे खूप काही आहे आणि ते मी त्यांनाही पहिल्यांदा मी सांगणार आहे. जरी त्यांनी चांगली पद्धतीने त्याच्यामध्ये निकाल दिला, खूप काही आहे. तुम्हाला माहीत आहे भगीरथ बियाणी प्रकरण आहे आणि आज खूप मोठे मोठे जे खून खराबे काय म्हणतात त्याला मर्डर केस ह्याच्यामध्ये निघत आहे आता. ते सगळे मी 27 वर्ष घरामध्ये आहे ना, आज मी बायको आहे, किती जरी केला तो मला सगळं माहीत आहे, तो हे सगळे मी बाहेर काढणार आहे आता.
तुम्ही हा आरोप करताय, गंभीर आरोपांमध्ये.
बघा, एक जे धनंजय मुंडेच्या डायरेक्ट कनेक्शन आहे, ये कुठे ना कुठे डायरेक्ट कनेक्शन आहे और कुठे ना कुठे नाही आहे, क्योंकि याच्यामध्ये वाल्मिक कराडचा जे काय आहे ना मनभारी कारोबार चालत आहे बीडमध्ये आणि खूप मोठा धनंजय मुंडेपेक्षा मोठा नाव आज वाल्मिक कराडची गुंडशाहीच्या झालेला आहे. पण याचे पाठीमागे पाठबल कोणाचा आहे? मंत्रीचे पाठबल नसताना कोणी हे लोकांची काय ताकद की काय करू शकणार, काय करू शकत नाही.
परवा.